भाषा ही सुसंस्कृत मानवी जीवनाचं, समाजसमूहाचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. नव्हे नव्हे ती एक प्रमुख गरज आहे. खरं तर माणूस भाषा अगदी प्राण्यात सर्वत्रही आपली मातृभाषा सर्वच जण सगळ्यात अगोदर शिकतात. त्यामुळं मातृभाषा ही सर्वोत्तम आहे. आपल्या मराठी भाषेत तर मातृभाषेला प्रचंड मोठं महत्त्व दिलेलं आहे आणि तिनं ते सिद्धही केलेलं आहे. आता तिला अभिजात भाषेचा दर्जाही मिळालेला आहे. हे सगळं पाहताना एक गोष्ट आपल्याला नक्की लक्षात घेतली पाहिजे की भाषा ही मानवी जीवनाच्या विचार आदानप्रदान करण्याचं किंवा विचाराचे संस्कार रुजवण्याचं एक महत्त्वाचं माध्यम आहे. त्यामुळे ज्या भाषा बोलल्या जातात त्या आपल्याला गरजेच्या आहेत. मात्र मातृभाषाही सर्वोच्च आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मातृभाषा, हिंदी भाषा आणि इंग्लिश या त्रिसूत्री भाषेवरून बरचसं वादंग माजलेलं आहे. खरं तर काही या बाजूनं बोलतायत तर काही त्या बाजूनं बोलतायत. मात्र आम्हाला कोणती एक बाजू घेताना नक्कीच दुसऱ्या भाषेवर अन्याय होणार नाही याची काळजी नक्की घ्यावी लागेल. कारण ज्या ज्या भाषेने महाराष्ट्राला समृद्ध केलेलं आहे त्यांचं योगदान आम्हाला मान्य करावं लागेल. आणि म्हणूनच आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij live. सध्या महाराष्ट्रात दोन दिवसापूर्वीच शिवसेनेनं आणि म महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एक मोठं आंदोलन करून महाराष्ट्रात जो त्रिसूत्री कार्यक्रम अगदी पहिलीपासून भाषेचा होणार होता तो रद्द करायचा जी आर काढायला महाराष्ट्र शासनाला भाग पाडलं. यासाठी आम्ही नक्कीच आपल्या ज्या ज्या पक्षांनी, कदाचित ही दोनच नसतील, आणखीन काही त्यांना समर्थन देणारे पक्ष असू शकतात, त्या सर्वांचं खरंच अभिनंदन करूया, कौतुक करूया. कारण आपली स्वतःची मातृभाषा ही अगोदर आम्हाला समृद्ध करावी लागेल आणि नंतर इतर भाषा ज्या आम्हाला आवश्यक आहेत त्याही आम्हाला नक्कीच अभ्यासावं लागतील. खरं तर भारत देशातील एक सामाजिक, भौगोलिक आणि राज्याची रचना पाहता भारत देशामध्ये मातृभाषा ही प्रत्येक राज्याची आपली एक प्राथमिक किंवा पहिली भाषा आहे. दुसरी भाषा जरी ती खरं तर दुसरी भाषा आपण त्याला म्हणतोय, पण काहींनी राष्ट्रभाषाही अप्रत्यक्षपणे म्हटलं हिंदीला, परंतु ती जरी राष्ट्रभाषा नसली तरी नक्कीच या देशाच्या मग अगदी स्वातंत्र्य चळवळीपासून त्याही भाषेचं महत्त्व आम्हाला नक्कीच आहे. म्हणून तिचंही आपण महत्त्व जाणून ठेवलं पाहिजे. आणि तिसरी इंग्रजी, आपल्याला माहिती इंग्रजांनी संपूर्ण जगावर राज्य राज्य केल्यामुळं त्यांनी संपूर्ण जगात आपल्या भाषेचं प्रभुत्व निर्माण केलं आणि ज्ञानाचे जे भांडार आहेत ते अगदी याच भाषेमध्ये अगदी अमेरिका किंवा इतर देशांनाही तयार करावी लागली आणि म्हणून इंग्रजीचं महत्त्वही अबाधित राहतं. परंतु या तीन भाषेच्या या वर्चस्ववादातमध्ये किंवा अंमल करण्यामध्ये किंवा आता न्यू एज्युकेशन पॉलिसी जी केंद्रीय शासनानं भारत सरकारनं सुरू केली आहे त्या अंतर्गत आता राज्यांनी तीन भाषा शिकाव्यात असं त्याने आग्रह धरला होता. परंतु हा वाद का आला कळत नाही. कारण पहिली ते पाचवीपर्यंत म्हणजे ती चौथीपर्यंत आपण म्हणूया, आम्ही आमची मातृभाषा शिकत होतो आणि ते खूप दिवसापासून अगदी भारत स्वतंत्र झाल्यापासून ती पद्धत सुरू होती. आणि पाचवीपासून मात्र आम्ही जी भाषा या ज्या भाषेने या देशावर खूप मोठे उपकार केले त्या हिंदी भाषेलाही आम्ही नक्की महत्त्व दिलं आणि आम्ही ती पाचवीपासून व्यवस्थितपणे आमची मुलं शिकू लागली आणि आमच्या शिक्षणाचा तो भाग बनला. त्यामुळं आम्ही हिंदी, खास करून महाराष्ट्रीयन लोक तर हिंदी चांगल्यापैकी बोलू शकतो, कारण आमची हिंदी आणि मराठी या नाहीतरी एक ठराविक लिपीत असल्यामुळं त्यांना आम्हाला सो अभ्यास करणंही सोपं जातं. आणि असं सगळं हे असतानासुद्धा उगाच विनाकारण पहिलीपासून हा विषय काढणं हे चुकीचंच होतं, कारण त्यामुळं विनाकारण वादंग निर्माण झालं आणि नव्या उगाच विषयाला फा म्हणजे एक फाटे फुटत गेले. परंतु आता जे झालं आहे ते ठीक आहे. परंतु आता किमान शासनाचेही डोळे उघडले आहेत आणि त्यांनी जो जी आर काढला होता तो मागे घेतला आहे. मात्र हे सर्व करत असताना आम्हाला आपल्या महाराष्ट्रात जे परप्रांतीय आहेत नक्कीच, कारण आमचीही लोकं परप्रांतामध्ये नोकऱ्यासाठी जातात, आपापल्या म्हणजे आवडीनं ज्या ज्या क्षेत्रात काम करायचं तिकडे जातात. म्हणून आम्हाला आता त्यांना ठीक आहे गोडीनं आपल्याला नक्की सांगावं आणि त्यांना शिकावं पाहिजे, पण लगली आल्या आल्याच सगळी कोणी शिकू शकणार नाही. त्यामुळं त्यांना एक वेगळ्या पद्धतीने मेसेज देऊन आणि नक्कीच काही राजकीय पक्ष ते करतायत बी, आपल्याला त्यांना पुन्हा एकदा मराठी भाषा बोलायला प्रवृत्त करावं लागेल. कारण धोका आहे, नक्की आहे. आम्हाला बाकी राज्यांचा अभिमान आहे, त्या लोकांचा अभिमान आहे, चाहे गुजराती, पण गुजरातीची संख्या जर मुंबईमध्ये वाढली आणि भाषा जर गुजरातीने आपली मराठी बोलायचीच नाही, गुजरातीच बोलणार हा हट्ट धरला, तर निश्चित एक दिवस मुंबईमध्ये गुजराती भाषाच कदाचित मुंबईची भाषा बनू शकते. हा धोका आहे. आणि म्हणून देशप्रेम वेगळी बाब आहे, परंतु आम्हाला मुंबईमध्ये मराठीच चालवावी लागेल ही बाब मात्र निश्चित आम्हाला मान्य करावी लागते. मात्र त्याचवेळी आम्हाला एक बी सांगायचं आहे की मराठी हिंदी भाषा मात्र आम्हाला शिकणं गरजेचं आहे, हे मात्र आम्हाला विसरता येत नाही. ठीक आहे, मराठी गुजराती हा वाद थोडा आहे, कारण गुजराती बी काही साधी नाही. गुजरातच्या लोकांनी आजच मी बातमी ऐकली, बिहार आणि एम पीच्या लोकांना किंवा यू पीच्या लोकांना बी गुजरातच्या लोकांनी हाकलून दिलं आहे. अनेक स्टेशनवर ते मोठमोठ्या संख्येनं असल्याचं आजच मी एक व्हिडिओ पाहिले किंवा काही बातम्या मी पाहिल्या. तर ही गोष्ट ही तितकी चिंताजनक आहे. असं हाकलून देणं वगैरे चालणार नाही. हाकलून देऊन शेवटी देशासाठी, कामासाठी, पोटासाठी लोक कुठेही जातात, तेव्हा नेत्यांना काय काही बोलतील, कोणत्याही गुजरातचे नेते असतील, महाराष्ट्राचे नेते असतील, त्यांनी आपापल्या भाषेवर प्रेम नक्की कायम ठेवताना त्यांनी जे केलं आहे ते त्याला आम्ही नक्कीच म्हणजे त्याला त्यांच्या मान्यता देतो आहे. मात्र ते करत असताना बाहेरील लोकांनी आपल्या राज्यात अजिबात येऊ नये असा हट्ट धरता येत नाही. कारण आपल्या राज्यामध्ये आम्ही बघतोय कामगारांची संख्या जरी लोक जास्त असले तरी कामं करायला त्यांची वृत्ती नाही कधी कधी. मग अशा वेळी आपल्या इथं येणाऱ्या कंपन्या असतील किंवा बाकीच्यांना उद्योग चालवण्यासाठी जी मॅनपॉवर लागते ती आम्ही देणार कुठून, जर आमची माणसंसुद्धा इथं तयार नसेल. आहेत काही लोक आमच्यात बी आहेत, पण त्या प्रमाणात नाहीत हे मान्य करावं लागेल. आता बघतो आपण खेड्यापाड्यामध्ये चक्क लोक मुलं बसून आहेत, त्यांची लग्न होईना गेलेत, मात्र ते कुठं जाऊन काहीतरी कामधंदा करावा अशी त्यांची इच्छा होत नाही. तेव्हा आपोआपच जेव्हा गरज पडते तेव्हा परराज्यातील लोकांनाही आम्हाला कामगार म्हणून आपल्याकडे ठेवावं लागतं, ही वे गोष्ट विचारता. कारण ते लोक आहे त्या पगारावर, दिल्या त्या पगारावर समाधान राहून पुरेसा वेळ देण्याचं काम करत असतील तर कंपन्यांना ते परवडतात. आणि मग ती महाराष्ट्रीयन कंपनी असो किंवा कुठल्याही, त्यांना त्या लोकांना जवळ करावं लागतं, हे बी लक्षात घ्यावं लागेल. जेव्हा आम्ही असं सांगतो तेव्हा महाराष्ट्रातील लोकांना बी आम्हाला ठणकावून सांगावं लागेल की जर तुम्हाला बर प्रांतातील लोकांना इथे येऊ द्यायचं नसेल तर तुमची काम करण्याची बी तयारी असली पाहिजे. फक्त एकच करून चालणार नाही, महाराष्ट्र पुढे जाऊ शकत देणार नाही, महाराष्ट्र पुढे जाणार नाही. त्यासाठी आम्हाला आमची काम करण्याची ज्या लेवलचं त्याचं शिक्षण असेल त्या लेवलचं त्यांना काम करावं, प्रामाणिकपणे करावं, भरपूर करावं. कारण अशात आपल्याला माहिती आहे कष्ट करण्याची जी आमची क्षमता आहे ती कमी झालेली आहे. कारण काही गोष्टी ते बोलून दाखवताना त्याचे प्रतिस पडसाद काय उमटतात हे सुद्धा आम्हाला पाहावं लागेल. हे वाद ठीक आहे, मी आम्ही पुन्हा सांगतो, पहिली ते चौथीपर्यंत आमचं प्राथमिक शिक्षण हे नक्कीच आमच्या मातृभाषा बोलीभाषा मराठीतच झालं पाहिजे. आणि पण त्यापुढं मात्र आम्हाला दुसऱ्या भाषेंचा नक्की विचार करावा लागेल. कारण आमच्या लोकांना केंद्र शासनातल्या नोकऱ्या करताना नक्कीच ठीक आहे इंग्रजी बोलता येते हे खरं जरी असलं तरी शेवटी हिंदी जर आपल्याच देशाची भाषा असेल आणि ती राष्ट्रात आम्ही बोलू शकू असेल तर ते नक्की करायला पाहिजे. ठीक आहे, काही साऊथच्या राष्ट्रांनी हिंदी बोलायला नकार दिला ते ते फायदा तोटा त्यांना बघूया, पण महाराष्ट्रीयन लोक जेव्हा बाहेर जातो तेव्हा कुठं अडकत नाही, पाय चाहे तर हिंदीतून तो संवाद करू शकतो, कारण त्याला हिंदी भाषा बी जमते. मराठी तर सगळ्या राज्यात चालत नाही, तिकडं कुणी आपल्या ऐकणार नाही, मात्र हिंदी आम्हाला त्याचा उपयोग होतो. हे मी स्वतः एक भारतीय सैनिक असताना पाहिलेलं आहे. सैन्य दलामध्ये सुद्धा आपसामध्ये संपर्क ठेवण्यासाठी आम्हाला आमच्या या भाषेंचा वापर करावा लागतं. आता नेते म्हणतात की असं बी जमतं, पण तरीही मग हिंदीमध्ये इंग्लिशमध्ये आम्ही करतो ते संवाद, परंतु निव्वळ बरेचसे सैनिक असे आहेत ते कमी शिकलेले असतात, शिक्षणाअभावी तर ते सैन्यात दलाकडे वळतात, त्यांना इंग्लिश भाषा येत नाही, तशा वेळी त्यांना हिंदी भाषा बोलावी लागते, हे लक्षात ठेवा. काही समस्या आहेत, नाही असं नाही. आज आमचेही लोक काही, आज जर आम्ही इथल्या लोकांना मारायला सुरुवात केली, आमचं म्हणणं आहे की त्यांनी भाषा इथली शिकली पाहिजे. मी कारण सांगितलं, कारण आमच्या इथं जर येऊन मराठी मागं गेली आणि दुसऱ्या भाषेचं प्र गुजराती भाषेसारख्याच भाषेचं प्रमाण वाढलं तर उद्या भाषेचा वर्चस्ववाद वाढल्यानंतर तिथं आपोआपच बाकीसुद्धा क काही गोष्टी त्याच वर्चस्ववादात त्याच लोकांच्या ताब्यात जाऊ शकतात, हे आम्हाला जाणीव आहे. पण आम्हाला त्यांना भा मराठी भाषा बोलायला सक्ती करताना नक्की करावी लागेल, हळूहळू त्यांनी शिकली पाहिजे. परंतु अचानक मार झोड केल्याचं केल्यानं आपला संदेश वेगळा चालला आहे, महाराष्ट्रातील लोक असं करतात असं चाललं आहे, त्याचे प पडसाद महाराष्ट्राच्या बाहेर असणारे महाराष्ट्रीयन लोकांना त्याचा त्रास होऊ शकतो. याची बी आम्ही इथल्या नेत्यांनी कल्पना करावी लागेल. कारण तुम्ही इथं राहताय, तुम्ही आलिशान बंगल्यात राहताय, परंतु आमच्या लोकांना बाहेर राज्यामध्ये सुद्धा काम करावं लागतं, तेव्हा इथल्या प्रतिक्रिया इथले पडसाद त्या राज्यात उमटू शकतात, ते सुद्धा आमच्या लोकांना तसा त्रास देऊ शकतात. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून पुन्हा एकदा आम्ही सांगतोय, शासनाला सांगतोय आणि जी काही राजकीय पक्ष आहेत त्यांनाही सांगतोय, पहिली ते चौथी हंड्रेड पर्सेंट आमचं शिक्षण हे मराठीतच झालं पाहिजे. जो जी आर काढलेला आहे आणि काढायला ला भाग पाडलेला आहे एक चांगली लढाई करून, त्या राजकीय पक्षांचा आम्ही पुन्हा एकदा कौतुक करतो. मात्र यापुढं पाचवीपासून पुढं हिंदी शिकण्याची तयारी आम्ही ठेवावी लागेल आणि इंग्रजीसुद्धा आम्हाला शिकता आलीच पाहिजे. कारण इंग्रजीचं या असं आहे की आत्तापर्यंत जी मानवी जीवनातली वाटचाल चालत आली ती सगळी ज्ञानाची भांडारं ही इंग्लिशमध्ये आहेत, त्यामुळे इंग्रजीचं महत्त्वही आम्हाला आहे. ती शिकावीच लागेल, हसत रडत, नाही तर तुम्ही मागं जाल, नुसतंच भाषेचं तुंतुणं वाजवत मागं जाल. तर आपली भाषा प्रबळ करत करत आपल्याला हिंदी आणि इंग्रजीचा आधार घेऊन आमचं वर्चस्व या देशाच्या नोकरी क्षेत्रामध्ये किंवा व्यवसाय क्षेत्रामध्ये वाढवावंच लागेल. तोही विचार आपण सर्वांनी करावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद.